नमस्कार. मागील व्लॉगमध्ये आपण इंटरलेकनमध्ये पोचलो होतो. इंटरलेकन हे दोन तलावांच्या मध्ये वसलेलं शहर आहे. त्यावरूनच त्याचं नाव आहे इंटरलाकन. शहरात प्रवेश करतानाच हे तलाव तुम्ही पाहू शकता. ही काही दृश्य आहेत इंटरलाकनची. इथे आम्ही हॉटेल डर्बीमध्ये स्टे केला. इथले चेक इन खूपच वेगळ्या प्रकारचे होते. इथे पोहोचताना संध्याकाळ झाली, अंधार पडला होता. इथे ना रिसेप्शन होते ना स्टाफ, तरीसुद्धा चेक इन झालं. कसं काय बरं? तर इथं हे एक सेल्फ चेक इन हॉटेल आहे. बाहेरच एक मशीन आहे. तिथे बुकिंग नंबर किंवा पासपोर्ट स्कॅन करून फक्त काही मिनिटात रूम की मिळते. हा अनुभव आमच्यासाठी वेगळा होता. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही निघालो यॉम्फ्रूला लोॅटनब्रुनन मार्गे. वाटेत आम्ही लॉटनब्रुननला स्टॉप घेतला. लोॅटनब्रुनन स्वित्झर्लंडमधील एक स्वप्नवत गाव. चारही बाजूंनी उंचच उंच डोंगर, हिरवीगार कुरणं आणि आकाशातून थेट खाली कोसळणारे धबधबे. जणू काही निसर्गाने स्वतःच्या हाताने रंगवलेले चित्रच. या गावचे रस्ते इतके शांत आणि स्वच्छ आहेत की चालताना पावलं आपोआप थबकतात. लाकडी घरं, रंगीबेरंगी फुलांनी सजलेली बाल्कनी, पारंपरिक स्विस वास्तुकला, प्रत्येक घरात एक वेगळीच मोहकता आहे. लॉटनब्रुननचं सौंदर्य डोळ्यात साठवत आता पुढे प्रवास सरकतो आहे. हिरवी दरी मागे पडत आहे आणि समोर आहे उंच बर्फाच्छादित शिखर यॉम्फ्रो. निसर्गाने दिलेल्या या अद्भुत भेटीसाठी मनापासून धन्यवाद. पुढच्या प्रवासात पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.